म्हणाले गद्दारीने आम्ही उठाव केला. खरोखरच तो उठाव तुम्हाला आजही वाटते, खंत वाटते की तो निर्णय तुमचा योग्य होता सगळ्यांच्या मिळून?
100 आणि 10% योग्य आहे. त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं ना लोकसभेला. आमचा उठाव योग्य नसता तर एवढ्या मोठ्या प्रमाणात उबाठापेक्षा जादा मतदान आम्हाला झालं नसतं ना. एवढा स्ट्रायकिंग रेट आमचा जास्त, आमचा स्ट्रायकिंग रेट 48% आहे, त्यांचा 42% आहे. त्यांच्यापेक्षा 8% स्ट्रायकिंग रेट आमचा जास्त आहे. हे साधं गणित आहे ना.
पण केंद्रातली सत्ता तुमच्या बरोबर आहे, नरेंद्र मोदी आहे, त्यामुळे आर्थिक प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर तुम्ही विकास करू शकता, त्याचा तुम्ही हे सांगताय.
नाही आता आमच्या बाजूने आला तर हे कारण आणि आमच्या विरोधात गेला तर ते कारण, असं कसं दोन्ही बाजूने बोलता मॅडम? प्रॅक्टिकल विचार करा ना आपण पण. चला,
तुम्ही आजच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन केलं?
आपल्या
आपण मला वाटतं मेळाव्यामध्ये नव्हता. मी आता जे बोललो की एकजूट Maharashtra ची संकल्पना विकासाची ही मोहीम घेऊन आम्ही Maharashtra मध्ये पुढे जातोय. आमचे तिन्ही मोठे नेते माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय दादा हे या माध्यमातून प्रत्येक महसूल विभागामध्ये एक मोठी सभा आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही स्थानिक नेते आमच्या आमच्या सभा त्या ठिकाणी घेणार आहोत. महायुतीनं 2.5 वर्षात शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि माननीय दादांच्या नेतृत्वाखाली केलेलं काम आणि येणाऱ्या 5 वर्षात आमचं विजन काय आहे Maharashtra साठी, आम्ही काय योजना राबवणार आहोत, हे सगळे विचार घेऊन आम्ही या एकत्र महायुतीच्या माध्यमातून प्रत्येक विधानसभा मतदारसंघ Maharashtra तला पिंजून काढणार आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
साहेब, आपला एक सेकंड सर, आपल्याला आपला सगळ्यात महसूल मिळून देणारा खातं म्हणून आपलं फेमस आहे Maharashtra मध्ये.
सर, एक्साईज बद्दल, एक्साईज
आपण जिल्ह्याचा आढावा घेतला, काय दिसून आलं आपल्याला?
जिल्ह्याच्या आढावामध्ये मी आता एकाच गोष्टीचा आढावा घेतला की मध्यंतरीच्या काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये गोवा बनावटीची दारू विशेषतः या समुद्र किनाऱ्याच्या रस्तामार्गे Maharashtra तून पुढच्या राज्यांमध्ये जाती, त्याच्यावरती कारवाई करायला मी सांगितलेल्या होत्या. त्याचा आढावा मी घेतला आणि आमच्या विभागीय आयुक्तांनी, आमच्या ज्या विभागाचे विभागीय आयुक्त आहेत त्यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये आपण या संदर्भातल्या कारवाई केलेल्या आहेत. 2 केसेसमध्ये तर तडीपारीचा प्रस्ताव आपण संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठवलेला आहे. मी त्याची माहिती त्यांच्याकडनं मागवलेली आहे. त्या प्रस्तावाची मी स्वतः संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सांगेल. जर त्याच्यामध्ये रिपीटेडली गुन्हा करणारे लोक सापडले असतील तर पोलीस नियमामध्ये जी तडीपारीची तरतूद आहे ती सुद्धा आपण करणार आहोत. जे रेझॉर्ट्स आहेत, जे रेस्टॉरंट्स आहेत, जे परमिट रूम बार आहेत, तिथं अल्पवयीन मुलांना मद्य सेवन केलं जाणार ना, मद्य सेवन सेवा दिली जाणार नाही, याच्यासाठी सरप्राईज व्हिजिट करायचे आदेश मी दिलते. त्याप्रमाणे आमच्या सगळ्या यंत्रणांनी सरप्राईज व्हिजिट केलेले आहेत. काही ठिकाणी ब्रिज केसेस केलेले आहेत, काही काही ठिकाणचे 8-8, 10-10 दिवसासाठी लायसन्स सस्पेंड केलेली होती. या सगळ्या गोष्टीचा आढावा मी घेतला. विभागाला जे आदेश राज्यस्तरावरून मी दिले होते त्याप्रमाणे विभाग कठोर कारवाई सगळ्या अनियमित प्रकरणांवर करतोय.
सर, पण यासाठी एक्साईज ड्युटी आपण कमी केली Maharashtra राज्याने, गोव्याला जी मोठ्या प्रमाणात दारूची विक्री होते तशी तिथून आणलं जातं, तसं ते न होता जर Maharashtra चं उत्पादन पण वाढू शकतं किंवा उत्पन्न पण वाढू शकतं.
RATNAGIRI मध्ये किती कारवाई झाली साहेब? RATNAGIRI मध्ये किती झाली कारवाई?
आम्हाला गोव्याचा रेशिओ टॅक्सचा काय आहे, उत्पादन शुल्कचा काय हे बघण्याची आवश्यकता नाही. आज तरी राज्यातल्या उत्पादन शुल्क विभागामध्ये कुठलीही कटौती करण्याचा, कुठलीही घट करण्याचा राज्य सरकारचा विचार नाही.
36 जिल्ह्यामधून
ओके,
साहेब, 12 वर्षामध्ये डिपार्टमेंटल अंतर्गत परीक्षा ज्या आहेत त्या अजून घेतल्या गेलेल्या नाहीयेत.
सर्वाधिक कुठल्या जिल्ह्यातून साहेब?
आपण MPSC ला काही नवीन पदांच्या संदर्भातली नवीन पदांच्या संदर्भातली यादी जवळपास 175 पदांची दिली होती. MPSC ने ती प्रक्रिया सुरू केलेली आहे. विभागामध्ये जवळपास 800 पदं नवीन भरायचं टाटा कन्सल्टन्सी कंपनीमार्फत त्याची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. ते अंतिम टप्प्यात आहे. थोडा पाऊस कमी झाला की फिजिकल त्याच्या ज्या पोलीस ग्राउंड जसं असतं तसे ग्राउंड फिजिकल करण्यासाठी आपण घेणार आहोत. 2 महिन्यात ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली जाईल.
तर वर्षभरात रेव्हेन्यू किती जमा होते साहेब?
चला,
वर्षभरात रेव्हेन्यू किती जमा होते सरकार?
वर्ष गेल्या वर्षी आम्ही अंदाजे 24,000 आणि काहीतरी म्हणजे अंदाजे 25,000 कोटी रुपये राज्य सरकारला महसूल जमा करून दिलेला आहे. चलो, धन्यवाद.
RATNAGIRI मध्ये महसूल वाढला की कमी झाला?
मी जिल्हावार घेतलेला नाही आढावा. या सगळ्यांना बरोबर घेऊन महायुतीची एकजूट, आमच्याकडं ही भूमिका आहे की एकजूट Maharashtra ची संकल्पना विकासाची, या माध्यमातून 20 तारखेला विभागीय पहिला महायुतीचा मोठा मेळावा कोल्हापूरमध्ये आपण घेतोय. त्यानंतर डिव्हिजनल मेळावे प्रत्येक महसूल क्षेत्रामध्ये, म्हणजे कोकणातला कोकणात होईल, पश्चिम Maharashtra तला कोल्हापूरचा होईल, मराठवाड्यामध्ये होईल, उत्तर Maharashtra मध्ये होईल, विदर्भामध्ये होईल, मुंबईमध्ये होईल. या सगळ्या ठिकाणी स्थानिक अशा पद्धतीनं सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांचा, मतदारांचा असा मेळावा या ठिकाणी आपण आयोजित करतोय. गेल्या 2.5 वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीनं काम केलेलं आहे, ज्या योजना राबवलेल्या आहेत, जे प्रकल्प Maharashtra मध्ये सुरू केलेले आहेत, या सगळ्यांचं थेट संवाद हा मतदारापर्यंत अशा मेळाव्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण साधणार आहोत. आचारसंहिता कधीही लागली तरी सुद्धा महायुती निवडणुकीला पूर्ण ताकदीनं सामोरं जायसाठी आम्ही तयार आहे.
मुख्य तीन पक्षांमध्ये प्रचंड मतभेद आहेत, त्याचा फटका बसू शकते का? तर महायुती होणार का महायुती असं विरोधकांपासून मला ओके, हा.
असं कोण म्हटलं मतभेद आहेत? विरोधकांचं कामच आहे साहेब. तुम्ही आज बघा, आजच्या पहिल्या समन्वय मेळाव्याला भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आहेत, शिवसेनेचे 2-2 मंत्री आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आहेत, सगळेजण आहेत ना. आता भाजपचे प्रसाद लाड साहेब आहेत, शिवसेनेचे मी आणि अतुल आमचे उदय सामंत साहेब आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले तटकरे साहेब आहेत. आम्ही सगळे एकत्र आहोत ना. विरोधक कसं आहे, विरोधकांना फेक नरेटिव्ह सेट करायची लोकसभेपासून सवय लागलेली आहे. त्यामुळं ते आता निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी फुसकी सोडली की महायुतीमध्ये मतभेद आहेत. अहो तुमच्यामध्येच चाललंय म्हणावं. तुमच्यात एक जण म्हणतो ज्याची संख्या आमदारांची जास्त त्याचा मुख्यमंत्री, आणि दुसरे उबाठाचे नेते म्हणतात की आमचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी चाचपायला ते दिल्लीमध्ये गेलेत. त्यामुळे मतभेद कोणाच्यात आहेत? त्यांच्यात आहेत, आमच्यात बिलकुल नाहीत.
सर, काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे
मराठा आरक्षणाचा
मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार?
यांच्यामध्ये जो वाद झाला, दगडफेक, नारळ वगैरे फेकणं झालं, त्याचं नेमकं काय सर, आपण कसं बघता त्याकडे, कालच्या
महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार?
नाही बघा कसं आहे सर, सुरुवात कोणी केली?
प्रकाराकडे?
मी का परवा दिवशी सुद्धा याच्यावरती मला वाटतं काल नांदेडमध्ये बोललो की माननीय राज ठाकरे साहेब एका राजकीय पक्षाचे पक्षप्रमुख आहेत आणि त्यांच्या विरुद्ध निदर्शनं जरूर करावीत. लोकशाहीमध्ये निदर्शनं करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण निदर्शनं करताना घोषणा द्या, तुम्ही त्यांना निवेदन द्या, त्यांच्या निषेधाच्या घोषणा द्या, पण काही वस्तू गाडीवर फेकणं, त्यांच्या दौऱ्याला आडकाठी करणं, त्यांना इजा पोचेल अशा वस्तूंची फेकाफेकी करणं हे लोकशाही मार्गातल्या आंदोलनाचं हे नाही, काय म्हणतो त्याला आपण, प्रतीक नाही. आणि मग अशी रिॲक्शन आली की ॲक्शनला रिॲक्शन होती, म्हणजे तुम्ही दगड, तुम्ही काहीतरी फेकलं गाडीवर की दुसरे लोक त्याची लगेच रिॲक्ट करतात. त्यामुळं सर्व राजकीय पक्षांना माझी सरकारच्या वतीनं विनंती राहील, आंदोलन करण्याचे सनदशीर मार्ग आहेत, त्या मार्गानं, लोकशाही मार्गानं तुम्ही आंदोलन करा, पण कोणाला इजा पोचेल, कोणाला दुखापत होईल, कोणाला आडकाठी निर्माण होईल असं आंदोलन कुणी करू नये.
पण याचे पडसाद वाढणार काय Maharashtra त?
महायुतीचा एकनाथ शिंदे महायुतीचा चेहरा असेल का? एकनाथ शिंदे महायुतीचा मुख्यमंत्रीचा चेहरा असणार का?
महायुती म्हणून मी आत्ताच आपल्याला सांगितलं, आम्ही हे तीन आमचे प्रमुख नेते आहेत Maharashtra मध्ये, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा, हे तिघ नेते एकत्र बसून या बाबतीतला निर्णय घेतील.
आपण चेहरा समोर आणणार नाही मुख्यमंत्र्यांचा.
हे तिन्ही नेते एकत्र बसून निर्णय घेतील.
साहेब, शिंदेच्याच गट बालेकिल्ल्यात, शिंदेच्याच
साहेब, तुम्ही जिल्ह्याच्या उत्पादन शुल्काचा आढावा घेतला.
एक मिनिट,
बालेकिल्ल्यात हल्ला होतो, याचा अर्थ कुठे शिंदेची फूस आहे असं उबाठा म्हणतंय. काय?
नाही, हे बघा, त्यांना काय म्हणायचं त्यांनी पुरावा द्यावा ना. मी काय म्हणतो, मी ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, त्यांना जर काय संशय आमच्या शिवसैनिकांवर असेल, शिंदे साहेब लांब राहू देत म्हणून, शिंदे साहेबांना असं करण्याची काही आवश्यकता नाही. शिंदे साहेब अशा पद्धतीचं कधी पाठीमागून वार करत नाहीत आणि वार करण्याची त्यांची भूमिकाच नाही. ते नेहमी संयम शांतपणानं काम करतात. पण त्यांची आमच्या शिवसैनिकांवर काही तक्रार असेल उबाठा गटाची, त्यांनी पालकमंत्र्याकडे द्यावी, कलेक्टरकडे द्यावी, सीपीकडे द्यावी, आम्ही चौकशी करू ना. पण काय पुरावा नसताना उगाच आपलं कुठं नको तिथं मान्य शिंदे साहेबांचं नाव जोडायचं, शिवसेनेचं नाव जोडायचं, ही त्यांना सवय लागलेली आहे. त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही.
हे प्रकरण
मराठा आरक्षणाचा मुद्दा महायुतीला फटका बसू शकतो का?
मराठा आरक्षणाच्या बाबतीत महायुतीचं सरकार आल्यापासून जेवढे सकारात्मक निर्णय झालेले आहेत तेवढे यापूर्वी कधीच झाले नव्हते.
महायुतीनं फडणवीस साहेबांनी मराठा आरक्षण मागच्या सरकारमध्ये दिलं, ते फडणवीस साहेबांचं सरकार असेपर्यंत आपण टिकवलं. फडणवीस साहेबांचं सरकार गेलं, महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकलं नाही. पुन्हा आपण या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी मान्य मनोजदादांची पहिली मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण द्या, आपण 10% स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला दिलं आणि ते कोर्टामध्ये टिकलेलं आहे. अजून सुद्धा कोर्टात त्याच्या बाबतीत त्याच्या विरुद्ध पिटिशन झाली, परंतु कोर्टामध्ये सरकारची बाजू आम्ही योग्य पद्धतीने मांडली, अजून त्याच्यामध्ये कोर्टाचा हस्तक्षेप झालेला नाही, ही एक बाजू. तदनंतर माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांनी सांगितलं की मराठा समाजासाठी जे हैदराबाद गॅजेट आहे, विशेषतः मराठवाड्यातली 10 जिल्हे जे पूर्वी निजाम स्टेटमध्ये होते आणि निजाम स्टेटमध्ये त्यांना कुणबी जातीचे दाखले मिळायचे, तर ते सुद्धा कागदपत्र तपासायला, कागदपत्र शोधायला 11 अधिकाऱ्यांची टीम आम्ही तेलंगणा गव्हर्नमेंटकडे पाठवली. ती कागदपत्रे आम्ही आयडेंटिफाय केली. त्या सरकारला आम्ही विनंती केलेली की अधिकृत त्याच्या प्रती सर्टिफाईड कॉपीज स्कॅन करून आमच्याकडे द्या, त्याची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं आम्ही कुठेही जो वचन, जो शब्द माननीय शिंदे साहेबांनी मराठा समाजाला दिला, जो आम्ही आरक्षण देऊन पाळला, आम्ही त्याच्या बाबतीत कुठेही इंचभरही त्याच्यापासून पाठीमागं सरकलेलो नाही. त्यामुळं ज्यांनी मराठा आरक्षण ज्यांच्या सरकारच्या काळात टिकलं नाही त्यांना ह्याचा धोका होणार का काय त्यांनी विचार करावा. पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो शब्द आम्ही मराठा समाजात दिला होता त्या शब्दापासून आम्ही तसूभरही पाठीमागं सरकलेलो नाही.
113 मराठे जे आमदार आहेत त्याच्यात 113 आमदारांना पाडणार आहेत.
साहेब ठाण्यातले लोक
त्यांना विचारा ना आता, त्यांच्याकडनं तुम्ही यादी घ्या.
साहेब, ठाण्यातले लोक फार चित्रपट काढतात, आम्हाला पण चित्रपट काढायचा. संजय राऊत असं म्हणतात नमक हराम, नमक हराम 2.
2 नमक 2.
संजय राऊतांना म्हणावं चित्रपट काढणं कुणाचंही काम नाही. आणि संजय राऊतांचं जे वक्तव्य आजपर्यंत आलीत ना, मी आपल्याला सांगतो, एक एक स्टेटमेंट त्यांचं खरं झालेलं दाखवा तुम्ही. एक स्टेटमेंट त्यांनी सांगितलं आमचं सरकार आलं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं 1 महिन्यात जाणार, पुन्हा महिने 3 महिन्यात जाणार, पुन्हा महिने हे अधिवेशन झालं की जाणार. काय झालं? निवडणुका आल्या, 2.5 वर्ष झाली. संजय राऊतांचा सकाळचा 10चा भोंगा वाजतो ना, तो एकदाच वाजतून बंद होतो. त्यातनं जे काय आवाज बाहेर येतात ते खरे कधीच होत नाहीत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा खरोखरच महायुतीला फायदा होईल त्या फायद्यासाठी योजना आणलेली आहे की नेमकं काय?
भविष्यात ही योजना बंद पण होणार आहे असं म्हटलं जातं, निधी नाहीये म्हणून.
मला माध्यमांना हात जोडून विनंती करायची आहे, तुम्ही सरकारची बाजू समजून घ्या.
ह्या योजनेच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये सांगितलं की Maharashtra तल्या माता भगिनींच्या करता ही योजना महायुतीच्या सरकारनं आणलेली आहे. अगदी 8 दिवसापूर्वी आता आम्ही 17 तारखेला पहिला हप्ता 2 महिन्याचा 3000 रुपये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करतोय. माननीय अजितदादांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं की दौऱ्याला Maharashtra त बाहेर पडण्यापूर्वी त्या पहिल्या 2 हप्त्यांसाठी जे 6,000 कोटी रुपये लागणार आहेत ते वर्ग करण्याच्या फाईलवर सही करून ते निधी उपलब्ध करून मी आलेलो आहे. राहिलेली जी रक्कम आहे मार्च 2025 पर्यंत, वर्षाअखेर होईपर्यंत त्या सगळ्या रकमेची तरतूद अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेली आहे. जे टीका करतात ना की निवडणुका झाल्यावर बंद होणार आहे, त्यांना म्हणावं बजेटचा अभ्यास करा, अर्थसंकल्पाचं व्हाईट बुक बघा. त्या व्हाईट बुकमध्ये या योजनेसाठी मार्च 2025 पर्यंत जेवढे पैसे लागणार आहेत ते सगळ्या पैशाची तरतूद अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेली आहे. त्यामुळं ज्यांना हे बघवत नाही, <coughs> जे आमच्या लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ आहेत ते सावत्र भाऊ अशी टीका करायचा प्रयत्न करतायत. माझ्या लाडक्या बहिणी या सावत्र भावांच्या टीकेकडे बिलकुल लक्ष देणार नाहीत. त्या सावत्र भावांना त्यांची जागा आमच्या लाडक्या बहिणी येणाऱ्या काळात दाखवून देतील.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे प्रचंड आक्रमक झालेले, त्याला उत्तर देण्यासाठी महायुतीचे नेते कमी पडतात असं म्हटलं जाते. मला माहित नाही आपलं उत्तर काय.
कोण म्हणलं
लोक म्हणतात काय महायुतीला शांत आहे हल्ली.
नाही? सांगा ना.
आपले लोक म्हणतात यस, काय आपलं भूमिका?
आता आम्ही रोज बोलतोय, आम्ही बोलतोय ना रोज.
यस, बोला.
मला सांगा. नाही नाही, तुम्ही काढून बघा.
हा,
आपल्या वाहिनीला सुद्धा माझी विनंती आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला विचारता, आम्ही असं आक्रमक संजय राऊतांसारखं शिवीगाळा करून बोलत नाही. आम्ही जे बोलतो ते प्रॅक्टिकल बोलतो, जे आम्ही काम केलंय ते सांगतो. आम्हाला शिंदे साहेबांची काय शिकवण आहे, मी शिवसेनेचा मंत्री म्हणून सांगतो. आम्हाला पहिल्या दिवशी शिंदे साहेबांनी सांगितलंय, कुणी किती शिवीगाळ केली, कुणी किती खालच्या थराला जाऊन आपल्यावर टीका केली, आपण चांगल्या कामातनं त्याला उत्तर द्या. 2.5 वर्षाचं महायुतीचं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारचं काम Maharashtra नं बघितलेलं आहे. Maharashtra तला स्ट्राईक रेट लोकसभा निवडणुकीचा जर बघितला तर उबाठा गटापेक्षा आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे. त्यामुळं अनेक वेळा अनेक राजकीय विश्लेषकांनी सांगितलेलं आहे की मूळ शिवसैनिक हा धनुष्यबाणाबरोबर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेला दिसला. एवढ्यावरूनच आपण ओळखा ना. फक्त आक्रमकपणानं बोललं, शिवीगाळ केली, खालच्या स्तराला जाऊन टीका केली म्हणजे आक्रमकपणानं बोलणं असं नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या कार्यशैलीप्रमाणे आम्ही त्यांच्या प्रत्येक टीकेला उत्तर दिलेलं आहे.
सर,
काय असेल चित्र साहेब Maharashtra?
आजच्या मेळाव्यात काय कार्यकर्त्यांना संबोधन केलं?
गोव्याची दारू मोठ्या प्रमाणावर Maharashtra राज्यात.
नाही, पॉलिटिकल संपू दे, मग माझ्या विभागावर या.
साहेब, तुम्ही आजच्या मेळाव्यात
नाही, पॉलिटिकल हे काय शेवट
पॉलिटिकल संपवा.
उद्धव ठाकरेचं म्हणणं आहे.
काय आंदोलक नेत्यांना टार्गेट करतात काय?
संबोधन केलं.
कारण अशोक चव्हाणांची गाडी अडवली गेली, त्यांना दाब विचारला गेला आणि शरद पवारांची गाडी देखील अडवली गेली.
नाही, मला माहिती नाही. एका बाजूला तर माननीय मनोज पाटील जरांगे साहेब जे मराठा आंदोलन करतायत प्रमुख, ते सातत्यानं वारंवार सांगतायत की आमचं आंदोलन कुठंच चालू नाही. तुम्ही बघा त्यांची स्टेटमेंट, ती नेहमी म्हणतात आमचं आंदोलन कुठं चालू नाही, आमच्या शांतता रॅली आहेत. त्यामुळं सकल मराठा बांधवांना माझी विनंती आहे की ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण शांतता रॅली काढताय तेच अपील करतायत राज्यातल्या मराठा बांधवांना की कायदा कुणी हातात घेऊ नका, शांततेच्या मार्गाने जावा. नेत्यांच्या गाड्या अडवून, मंत्र्यांच्या गाड्या अडवून किंवा आणखीन कोणाच्या गाड्या अडवून हा प्रश्न सुटणार नाही. या प्रश्नाच्या बाबतीत माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांच्या बरोबर मंत्रिमंडळ मराठा आरक्षण उपसमिती जी आहे त्याचा मी एक सदस्य आहे. मी सतत त्यांच्या संपर्कामध्ये आहे. सरकार जे जे प्रयत्न करते ते वेळोवेळी मी त्यांना अवगत करत असतो. त्यामुळं माझी आजही आपल्या माध्यमातून सरकारच्या वतीनं त्यांना विनंती राहील की सरकारनं त्यांना जो शब्द दिलेला आहे त्या शब्दापासून सरकार तसूभरही पाठीमागं हललेलं नाही.
साहेब,
साहेब, तुम्ही आजच्या मेळाव्यात काय मार्गदर्शन
काँग्रेसबद्दल नाना
उद्धव ठाकरे असं म्हणताय
केलं?
पटोले म्हणतात येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाआघाडी 155+ असेल, कसे पाहता आपण?
साहेब, उद्धव.
घोडे मैदान लांब नाही. येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये निवडणुका होतील, नोव्हेंबरमध्ये निकाल लागेल. नाना पटोले साहेबांना म्हणा थोडा धीर धरा आणि जी काय स्वप्न बघायची ती स्वप्न 2 महिने बघा. मी एवढंच सांगेन, मान्य शिंदे साहेबांच्या, मान्य फडणवीस साहेबांच्या आणि मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली स्पष्ट बहुमतापेक्षा जास्त जागा या महायुतीच्या निवडून येतील,
शिंदे साहेबांबरोबर गेलेले 40 आमदार सगळेच निवडून येतील
साहेब, तुम्ही आजच्या मेळाव्यात काय मार्गदर्शन केलं?
त्याच्यापेक्षा जास्त येतील, त्याच्यापेक्षा जास्त येतील.
साहेब, तुम्ही आजच्या मेळाव्यात.
कशाच्या आधारावर? कारण
आम्ही काम केले, आणि विचारा प्रश्न
लोकांच्या मनात गद्दारी केल्यावरची जी भावना आहे ती लोकसभेला पण दिसली आहे आणि उद्धव ठाकरेंना जी सहानुभूती आहे ती त्याचा तोटा होईल का?
काय? आम्ही जर गद्दारी केली असती तर उबाठा गटापेक्षा आमचा स्ट्राईक रेट जास्त राहिला नसता. आपणही विचार करा ना मॅडम, आम्ही गद्दारी केली असती तर त्यांच्यापेक्षा स्ट्राईक रेट आमचा खाली आला असता. मतदाराने आम्हाला धनुष्यबाण म्हणून स्वीकारले आणि मूळ शिवसेना धनुष्यबाण आहे, ती आम्ही आमच्याबरोबर आहे. त्यामुळं माझी म्हणून विनंती हात जोडून माध्यमांना सुद्धा आहे की तुम्ही सुद्धा जे लोक फेक नरेटिव्ह सेट करतात ना त्यांच्यासारखं तुम्ही खात्री करा फक्त की आज मी तुमच्या प्रश्नाचं एका मिनिटात उत्तर दिलं, तुम्ही म्हणताय गद्दारी केली. तसं असतं तर लोकसभेला आमचा स्ट्राईक रेट एवढा उबाठापेक्षा जास्त दिसला नसता.
आपण.